नर्मदे आपण सर्वांनी मागच्या 28 तारखेला आणि ओंकारेश्वरमधून परिक्रमेचा संकल्प घेतला आणि कालपर्यंत तुमची गाडीतून यथार्थ नर्मदा परिक्रमा पूर्ण झालेली आहे. या कालखंडात सर्व लोकांना मैयाच्या कृपेने फार सुंदर अनुभव आले. फार सर्वांना मैयाची कृपा काय असते याची अनुभूती आली आणि ती अनुभूती घेण्याकरता, ते अनुभव घेण्याकरताच आपण तटावरती येत असतो. मैया म्हणजे एक ऊर्जा आहे. आता आपण अनेक ठिकाणी फिरतो आणि अनेक महात्म्यांचा संघ होतो. त्या सत्संगतीमधून बऱ्याच गोष्टी शिकायला ऐकायला मिळतात. त्याच्यामध्ये सर्वांच्या मुखातून एकच मुद्दा जास्त ऐकायला मिळतो, तो म्हणजे ही जी नर्मदा भूमी रेवाखंड आहे, ही म्हणजे तपश्चर्याची भूमी आहे. ही तपश्चर्या या खंडामध्ये जास्त प्रमाणात घडते आणि म्हणजे स्कंद पुराणामध्ये आणि त्याच्या अंतर्गत रेवाखंड आहे, त्या रेवाखंडामध्ये नर्मदा परिक्रमेविषयी, नर्मदा परिक्रमेच्या मार्गामध्ये असणाऱ्या दिव्य स्थानांविषयी भरपूर माहिती सांगितलेली आहे. आता आपण या छोट्याशा कालखंडात सगळे स्थानं पाहू शकतो असं नाही, तरी आमच्या मनात असा विचार आला की आपण ही पायी परिक्रमा आता केलेली आहे. दरच वर्षी आपल्याला पायी परिक्रमा करता येईल असं सांगता येत नाही, पण या लोकांना, काही लोकांना मी म्हणलं की आपण असं करत जाऊ की दरवर्षी आपण गाडीने एक परिक्रमा करत जाऊ. मग यावर्षी जे आपण ठिकाणं पाहिलेले आहेत, पुढच्या वर्षी ते ठिकाणं आपल्याला परत पाहायला नाही मिळालं तरी चालतील, पण नवीन ठिकाणं, पण जेवढी ठिकाणं नर्मदा तटावरती आहेत आणि जी साधना भूमी आहे, आता काही काही ठिकाणं असे प्रत्येक ठिकाणाला महादेवाचं नाव दिलेलं आहे. आता कार्तिकेश्वर महादेव, आम्ही तिथे गेलो, फार सुंदर वाटलं कार्तिकेश्वर महादेव. कार्तिक स्वामींनी केलेली तपश्चर्या, पुढे शुकदेव, व्यासदेव हे असे जे नावं दिले जातात त्या सगळ्या स्थानावरती रामेश्वर, लक्ष्मणेश्वर महादेवाचं नाव आहे, कुंभेश्वर, तिथं रावणाने तपश्चर्या केली. हे जे सगळे ठिकाणं आहेत तर त्या ठिकाणांवरती त्या त्या ऋषीमुनींनी, त्या त्या देवतांनी तपश्चर्या केलेली आहे आणि त्या तपश्चर्येची ऊर्जा त्या स्थानामध्ये आपल्याला प्रत्यक्ष आजही अनुभवायला मिळते. पण जो कोणी अंतःकरणापासून परिक्रमा करण्याकरिता जातो त्याच्या अंतःकरणात जर शुद्ध भाव असला आणि खरोखर हे बघा, आपण काहीतरी संकल्प मनात घेऊन गेलो की माझं हे व्हावं तर आपल्याला तेवढंच होणार परिक्रमा झाल्यानंतर. पण आपल्या अंतःकरणात कोणत्याच प्रकारचा संकल्प नाही, मला हे मिळवायचं आहे असा कोणत्याही प्रकारचा संकल्प नाही आणि परिक्रमा तर तुम्ही सुरू केलेली आहे तर मैया तुमच्याकडे पाहतेच आहे. मग ती काय करणार, जे तुम्हाला कळत नाही आणि तुम्हाला ज्याची आवश्यकता आहे ती तुम्हाला प्राप्त करून देणार.
हा, जे तुम्हाला कळत नाही पण तुम्हाला ज्याची आवश्यकता आहे ती त्या गोष्टीची मैया तुम्हाला प्राप्ती करून देणार. म्हणजे हे जे ठिकाण आहेत एवढे ऊर्जित आहेत की ज्याला खरोखर सांसारिक अपेक्षा नाही, कोणत्याच प्रकारची अपेक्षा नाही, त्याला ती मुमुक्षु स्थितीपर्यंत घेऊन जाणार. मुमुक्षु म्हणजे काय, मोक्ष प्राप्तीचा अधिकारी करणार. आणि मोक्ष प्राप्त करून घेण्याकरिता ज्या साधनांची गरज आहे त्या सगळ्या साधनांची उपलब्धी मैया त्याला प्राप्त करून देणार. म्हणजे एवढं सामर्थ्य मैयामध्ये आहे. हे जे मी सांगतोय, बऱ्याच लोकांना मोक्ष मुमुक्षु हे शब्द ऐकायला पण जरा थोडे दुर्मिळ आहेत, सहजासहजी ऐकायला मिळत नाहीत आणि त्याच्याविषयी काही विशेष वाटत नाही. पण मनुष्य जन्माची इति कर्तव्यता, त्याचं आद्य कर्तव्य जर काय असेल तर मोक्ष प्राप्त करून घेणं, त्याला पुरुषार्थ असं म्हणायचं. चार पुरुषार्थ आहेत, धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष. मोक्ष हा परमपुरुषार्थ आहे आणि परमपुरुषार्थ प्राप्त करून घेण्याकरिताच आपण सगळेजण जन्माला आलेलो आहोत. म्हणून त्या पुरुषार्थाची प्राप्ती मैया आपल्याला करून देते. एवढं सामर्थ्य मैयाचं आहे. म्हणून आपण ही परिक्रमा आता केली. परिक्रमा म्हणजे काय हे आपल्याला थोडंसं कळालं. हा, ज्याला असं वाटलं की आता आपण खरंच परिक्रमा करायची पायी, <laughs> त्यांनी परिक्रमा करू शकता. बरेच लोक असे पण मी पाहिले की ते अर्ध्या रस्त्यातूनच परत गेले, कोणाचे गुडघे दुखायला लागले, कोणाचं काय झालं आणि ते परत गेले. मग मैयाची जी इच्छा की आता तुम्ही परिक्रमा, आता काही ठिकाणी तुम्हाला, आता तुम्ही गाडीत असल्यामुळे तुम्हाला बाकी सगळ्या गोष्टी नाही, काही ठिकाणी जेवायला मिळतं, काही ठिकाणी जेवायला मिळतच नाही, एखाद्याच ठिकाणी नाही मिळालं. आपण असं समजायचं मैया म्हणते याचं अन्न खाऊ नको. हा महत्वाचा विचार आहे. मैया म्हणते याचं अन्न खाऊ नको, याचं अन्न खाल्ल्याने तुला उपद्रव होईल. म्हणून तिथं जिथं नको आहे तिथं मैया खाऊ देणार नाही आणि जिथं आवश्यकता तिथं घेऊन गेल्याशिवाय राहणार नाही. हा, म्हणून ती बरोबर तिथे घेऊन जाणार, तुम्हाला तिथला प्रसाद प्राप्त करून देणार. इच्छा नसताना बऱ्याच ठिकाणी प्रसाद प्राप्त होतो. अशा सगळ्या गोष्टी आपल्याला कळतात, पण कधी ज्यावेळेला आपण प्रत्यक्षात प्रॅक्टिकल त्याच्यात उतरतो त्यावेळेला. आता फक्त तुमची परिक्रमा नाही झाली, परिक्रमेची झलक झाली. <laughs> थोडीशी भ्रमण नका म्हणून, तुम्ही श्रद्धेने केलं म्हणून भ्रमण नाही म्हणायचं, पण एक झलक झाली, याला परिक्रमाच झाली, पण अशी परिक्रमा असू शकते. म्हणून थोडं तुम्ही पायी पण चाललात ना, मग त्या चालण्याचा काय अनुभव आहे? आम्ही सुरुवातीला चाललो 10-12 किलोमीटर चाललो, त्याच्यानंतर 15 किलोमीटर, नंतर 20-25 किलोमीटर चालायला लागलो, मग 30 किलोमीटर चालायला लागलो. एक दिवशी उच्चांक झाला 40 किलोमीटर चाललो. हा, म्हणजे असं चालायला लागलं की मनुष्य चालतो, पण आज सुरुवातीला असं वाटतं काय करावं आता, आपल्याला चालणं होईल का नाही, पण श्रद्धेने जर केलं तर सगळ्या गोष्टी आपोआप होतात. म्हणून मैया या सगळ्या गोष्टी करत असते. म्हणून त्या दिवशीच्या त्या प्रवचनात पण मला सांगावंसं वाटलं होतं की सगळ्यांनी मोक्ष प्राप्तीकरिता अट्टहास केला पाहिजे, मुक्त होण्याकरिता अट्टहास केला पाहिजे. आजही 2 मिनिट मला बोलायला लावलं, परत मी त्याच मुद्द्यावर येऊन तुमच्यासमोर सांगतो की आपण मुक्त होण्याकरिता अट्टहास करा. अनादिकालापासून आपल्या मागं जो जीवपणा लागलेला आहे हा जीवपणा याच जन्मात घालवता येतो. तैसे येण्याचे शरीरे शरीरा येणे सरे, किंबहुना येर झारी चिरा पडे. याच शरीरात आल्यानंतर जीवपणा घालवता येतो, येण्या जाण्याची परंपरा खंडित करता येते. म्हणून ती खंडित करण्याकरिताच आपण अट्टहास केला पाहिजे. आणि अशी शुद्ध भावना जर अंतःकरणात असली, मैया समोरच आहे, जर थोडा वेळ असला अजून तरी इथं दर्शन घेऊन मैयाकडे जा हात जोडून तिच्या समोर एकदा डोळे बंद करून म्हणा की तो बाबा बडबड करत होता, त्यातला जो मोक्ष आहे तो मला पण पाहिजे. <laughs> मला त्याच्याविषयी काही कळत नाही, पण मला पण मोक्ष पाहिजे, तू माझ्यावर कृपा कर आणि तो मोक्ष मला कसा मिळेल याची तरतूद तू करून दे. असं जर शुद्ध भावनेने आपण म्हणलो तर मैया आपल्यावर नक्की कृपा करेल आणि मोक्षाचा मार्ग आपल्याला निश्चित अशा पद्धतीने दाखवून आपल्याला मुक्त स्थितीपर्यंत घेऊन जाईल. असं मला बोलायची सवय आहे. मी आणखी काही बोलू शकतो, आम्हाला पुढचा प्रवास आहे, त्याच्यामुळे आपल्या सगळ्यांची भेट झाली, फार बरं वाटलं, फार समाधान वाटलं. आपल्या परिक्रमेचं नावच यथार्थ नर्मदा परिक्रमा, पण आपली परिक्रमा अगदी शास्त्रशुद्ध पद्धतीने झालेली आहे आणि अशीच परिक्रमा परत परत आपल्या सर्वांकडून हो अशी सदिच्छा अंतकरणापासून व्यक्त करतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, नर्मदे हर, नर्मदे हर. ठीक आहे.